नमस्कार, Cook with Ashwiniमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला टिफिन सिरीजमधली एक झटपट होणारी भाजी दाखवणार आहे, ती म्हणजेच मटकीची भाजी. मटकी म्हटलं की ते सगळेच आवडीने खातात आणि मटकी आपल्याला एक दिवस आधी पाण्यामध्ये भिजवून ठेवायची आहे आणि रात्री त्याला एका सुती कपड्यामध्ये किंवा कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून ठेवायचं आहे, जेणेकरून त्या मटकीला मोड येतील. आता आपल्याला ही मटकी भाजी तयार करायची आहे, तर चला रेसिपीला सुरुवात करूया. एका पॅनमध्ये 3 चम्मच आपल्याला तेल ॲड करायचं आहे. तेल तापलं की त्यात आपल्याला 1 चम्मच आलं लसूण पेस्ट टाकायची आहे, कढीपत्त्याची थोडी पानं ॲड करायची आहे, अर्धा चम्मच राई, अर्धा चम्मच जिरं, अर्धा चम्मच हिंग आणि अर्धा चम्मच हळद टाकून आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जवळपास आलं आणि लसूणचा कच्चेपणा जाईपर्यंत ते आपल्याला रोस्ट करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला 2 बारीक चिरलेले कांदे ह्यात ॲड करायचे आहेत. कांदा पटकन सॉफ्ट व्हावा ह्यासाठी आपल्याला त्यात थोडंसं मीठ ॲड करायचं आहे आणि त्याचप्रमाणे त्यात आपल्याला 2 बारीक चिरलेले टोमॅटो ॲड करायचे आहे. कांदा आणि टोमॅटो आपल्याला कच्चेपणा जाईपर्यंत आणि सॉफ्ट होईपर्यंत कम्प्लिटली शिजवून घ्यायचा आहे. जवळपास 4 ते 5 मिनिटात आपला हा कांदा आणि टोमॅटो फ्राय करून होतो. आता ह्यात आपल्याला मोड आलेली मटकी ॲड करायची आहे. जवळपास एक छोटा बाउल जो असतो ती मटकी मी तेवढी भिजत ठेवली होती, ती सगळी मी इथे ॲड केली आहे. आता जवळपास 3 ते 4 मिनिटासाठी ही आपल्याला ड्राय रोस्ट करायची आहे आणि त्यात आपल्याला जे ड्राय मसाले आहेत ते ॲड करायचे आहेत. त्यामध्ये मी एक छोटा चम्मच जो हळदचा असतो त्या चम्मचने 1 चम्मच जिरा पावडर, 1 चम्मच धणे पावडर आणि त्याचप्रमाणे 1 टेबलस्पून लाल तिखट आणि 1 चम्मच मी इथे गरम मसाला ॲड केला आहे. आता तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे मसाले जवळपास 3 ते 4 मिनिटासाठी आपल्याला मटकीमध्येच फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून त्या मटकीला मस्त अशी टेस्ट येईल आणि त्याला मस्त असा फ्रेग्रन्स येईल. आता जवळपास 3 ग्लास मी इथे गरम केलेलं पाणी ह्या मटकीमध्ये शिजवण्यासाठी घातलं आहे. आता जेव्हा कधी आपण कडधान्य शिजवायला ठेवतो तेव्हा त्यात थंड पाण्याचा वापर न करता फक्त गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. जर थंड पाणी आपण कडधान्य शिजवताना घातलं की ते थोडेसे कच्चे राहतात आणि जास्त वेळ शिजत नाहीत, म्हणून आपल्याला त्यात गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. आता हे कम्प्लिटली पाणी आटेपर्यंत आपल्याला ही मटकी शिजवून घ्यायची आहे आणि ती कच्चेपणा जाईपर्यंत ती आपल्याला शिजवत राहायची आहे. आता ह्यात आपल्याला 1 चम्मचभर कसुरी मेथी आणि कापलेली कोथिंबीरीची पानं ॲड करायची आहेत. आता बारीक चिरलेली कोथिंबीरीची पानं ॲड केल्यानंतर ती पुन्हा आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवर जवळपास 3 ते 4 मिनिटांसाठी फिरवून घ्यायची आहे. आता ही मटकी आपण ड्राय करतोय म्हणून त्यातलं पाणी सगळं आपण आटवून घेतलं. अशा पद्धतीने ही मटकीची भाजी रेडी झाली आहे. आजची रेसिपी आवडली असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जे बेल आयकन आहे तेही प्रेस करा.